नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज आम्ही निघालोय the box पाहायला. ही नवी संकल्पना आहे. सध्याच्या काळात मुलांना वेळ नसतो, खरंच कुणालाच वेळ नसतो, पण करमणूक तर हवी असते. तर थोड्या वेळाची करमणूक आणि थोड्या लोकांच्या बरोबर, आणि ती सुद्धा मोकळेपणाने. ती कशी एक वेगळा कन्सेप्ट आहे की ह्या काळामध्ये आपल्याला खूप दूर जायचं नसतं, परंतु जरा कमी वेळाचे कार्यक्रम बघायचे असतात आणि आपल्याला हवे ते बघायचे असतात, किंवा थोडंसं एक त्यात मोकळेपणा हवा असतो. तर तो कसा काय, तर ते तुम्हाला मी दाखवते, पहा आणि सांगा मला कसं वाटलं ते. एस एन डी टी समोरच्या गल्लीत त्या कुरिअर ऑफिस नंतर जी इंडस्ट्रियल एरिया आहे तिथं हे the box आहे. तिथं हे कार्यक्रम होतात. मस्तपैकी इंडस्ट्रियल एरिया पूर्वीचा असल्यामुळे मस्तपैकी पार्किंगची एरिया जागा आहे.
बाजूला आतमध्ये कुरिअर होतं.
आणि आता बाकी काय आहे ते सांगते.
इथनं बंद केलाय ना मध्ये बघ, आपण डावीकडनं वरून
आम्ही ह्या शोला आलेलो आहोत.
मेट्रोच्या
कुठलं काजव्यांचं गाव,
सव्वा सहा नंतर वर वरच्या मजल्यावर.
खायची पण थोडीफार सोय आहे इथे. दहा मिनिटं आधी आत जायचं बरं का. पाठीमागचा भाग <laughs> आणि इथे बसायची सोय आहे. शंभर एक लोक फार फार तर बसतील अशी सोय आहे.
तिने अख्खं मांडीवर बघितलं ना, दिसत नाही म्हणून.
केवढे लाईट लावली, लाईट लावली.
सोय जोरदार आहे. सोय खूप छान आहे, छोटीशी पण छोटा स्टुडिओच हा.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म.
नाटक पाहताना आपण त्यात सामील आहोत असं वाटावं इतके आपण जवळ असतो. आणि हा हॉल सर्व सोयींनी युक्त अशा काही शूटिंगसाठी भाड्याने पण दिला जातो बरं का, लक्षात घ्या.
जटाटवीलज्जलप्रवाह पावितस्थले गले चत्वरज्वलत्पलज्जलस्फुलिङ्गभापञ्चसायकं नमामि धामयूखरेखया विराजमानशेखर महाकपालि संपदे शिरो.